नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे रामनवमी. सगळ्यांना रामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळी लवकर उठून देवपूजा करून झाली. माझ्याकडे प्रभू श्रीरामांची मूर्ती नव्हती, मग मी महाराजांच्याच मूर्तीवर अभिषेक केला, बाळकृष्णांच्या पण मूर्तीवर अभिषेक केला आणि छानपैकी देवपूजा करून झाली. रविवार होता तरीसुद्धा रामनवमी असल्यामुळे सगळे लवकरच उठले होते. आणि जेव्हा घरात सणवार असतात तेव्हा वातावरणही छान वाटतं आणि आपल्याला पण सेवा करण्यासाठी अजून उत्साह निर्माण होतो. तसं तर मी रामरक्षा गेले आठ दिवस झाले सिद्ध करत होती आणि ती महाराजांनी करून घेतली. दरवर्षी करत असते, ह्या वर्षीसुद्धा ती करून घेतली. मध्ये मध्ये अडचणी आल्या, म्हणजे जसं की बाळ लहान आहे आणि थोडंसं दाताचा पण प्रॉब्लेम झाला, दाढ वगैरे काढावी लागली.
आणि लहान मुलं जर तुमच्या घरात असले तर तुमची देवपूजा कशी होते आणि काय कसं होतं ते तुम्ही समजू शकता.
पण तरीसुद्धा महाराजांच्या कृपेने सगळं व्यवस्थित करून झालं आणि आज ती सिद्ध झाली. आणि आजपासून म्हणजे अगदी उद्यापासून तुम्ही तुमच्या नित्य पठणामध्ये रामरक्षा तुम्ही पठण करू शकता आणि ती सिद्ध करा, ती सिद्ध करायची असते.
माझी तशीच जरा गत चालू आहे असं म्हणायला हरकत नाही, पण असो, ही पण दिवस निघून जातील. सकाळी देवपूजा झाली की महाराज सगळं सांभाळून प्रसन्न वाटतं, बाकीचे कामांना जरी वेळ लागला पण देवपूजा झाली की घरातलं वातावरणही शांत राहतं.
तर बघा इथे मी तुळशीपत्रही घेतलं महाराजांना, कारण आज आपण म्हणजे मी बाळकृष्णांना पण महाराजांना पण भगवान विष्णूंना पण सगळ्यांना तुळशीपत्र अर्पण करून घेतले आणि छानपैकी साधी सुधी देवपूजा करून झाली.
तर माझी पण इथे देवपूजा करून झाली, मंत्रस्तोत्र चालू होते. स्वामी मला एक एक वस्तू देत होता की तुला हे कर ते कर, असं सगळं चाललं होतं.
बाकीचे पण घरात होते, जसं स्वामी मध्ये मध्ये करत होता. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता लवकरच सप्ताह सुरू होणार आहे स्वामी पुण्यतिथीनिमित्त. तर तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की माझ्याकडे महाराजांची मूर्ती होती आणि प्रत्येक वेळेस तुम्ही म्हणायचे, म्हणजे मी जे महाराजांना वस्त्र परिधान करायचे तर ते माझ्याकडे एक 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 दोन मीटर मी कापड आणायची आणि ते कट करून व्यवस्थित असं वस्त्र महाराजांना परिधान करायचे. पण ना खूप दिवसानंतर, खूप दिवसाआधीचं स्वप्नील दादाला एक ताई नेहमी म्हणायची की मला ना ताईंसाठी वस्त्र पाठवायचे आहे, ताईंना वस्त्र पाठवायचे आहे. पण माझं असं होतं की महाराजांना मी माझ्याच पैशाने घेईल किंवा कोणीतरी पाठवेल म्हणून असं काही नव नव्हतं माझं. पण मग त्या ताईंचा आणि माझा संपर्क झाला आणि तेव्हा कळालं की अतिशय रिझनेबल किमतीमध्ये त्या वस्त्र शिवून मला तर देणार पण त्या बाकीच्या लोकांना पण देणार. कारण बऱ्याच कमेंट्स येतात की ताई तू वस्त्र कुठून घेते, मुळात तर माझे वस्त्र एकदम कापडी कापडी असायचे, तुम्हाला दाखवते मी, कापडी असायचे ह्या पद्धतीने आणि मग मी ते व्यवस्थित महाराजांना घालायची असे होते, कुठले काही स्टिच वगैरे नव्हते केलेले. आणि मग त्या ताईंचा आणि माझा संपर्क झाला. मग मी त्या ताईंना सांगितलं की ठीक आहे, मला तुम्ही विकत काय असेल तुमची किमतीने द्या, मला ज्या किमतीने द्याल त्याच पद्धतीने तुम्ही बाकीच्यांना पण त्या किमतीने द्याल. आणि अतिशय स्वस्त दरात आणि बऱ्याच लोकांनी त्यांच्याकडनं त्या वस्तू घेतल्या. सगळ्यात आधी हा कुठलाही प्रमोशन व्हिडिओ नाहीये की याचं मला काहीतरी मिळेल की नाही, पण हो मला जेवढ्या स्वस्तात चांगले महाराजांचे वस्त्र भेटले, आज मी तुम्हाला त्यांना घातले बघा किती छान दिसताय ते.
एक मिनिट, मी तो तुम्हाला काढून दाखवते, महाराज माफ करा. तर हे बघा ही, तर म्हटलं चला हे वस्त्र महाराजांना घालू. खंडेराव महाराज की जय. तर खूप छान छान त्यांनी माझ्यासाठी पाठवले आणि हे मी विकत घेतले त्यांच्याकडनं, पण हो स्वस्तात होते तर म्हटलं, आणि चांगल्या क्वालिटीचे आहे. बाकीच्या बाहेर गेला तर थोडंसं प्रचंड महाग मिळतं, थोडंसं नाही प्रचंड महाग मिळतं. मग माझ्यासाठी त्यांनी हे पाठवले आणि अजून दोन खूप सुंदर पाठवले आहेत. तर मी ते म्हणतो ना की शुभदिनी घालेल, पण ते पण तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा हे या पद्धतीने असे एक आहे. हा शेला आहे महाराजांसाठी आणि ही आहे टोपी. टोपी बघा किती सुंदर दिसते. तर ही पण एक आवडली मला. म्हणजे मी त्यांना बोलली होती की तुमच्याकडे जे आहे ना ताई ते पाठवा, मी काय असं चॉईस वगैरे नव्हतं केलं. आणि बघा हा सुद्धा एक खणाचा, मला तर हा खूप आवडला. तर म्हटलं आता असा छान दिवस असेल, लवकरच आता सप्ताह काळात वस्त्र लागणारच आहे मला, तर त्याच्यासाठी पण एक आहे बघा हे. आणि ही एक अशी महाराजांसाठी त्यांनी मुकुट पाठवला आहे, तर हा पण एक मुकुट आहे. तर असे तीन वस्त्र मी त्यांच्याकडनं घेतले आणि बऱ्याच लोकांनी त्यांच्याकडनं वस्त्र घेतले. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं की आता सप्ताह काळात आहे आणि अजूनही मला बरेच वस्त्र येणार आहे किंवा अजून मी मागवणार आहे, चाललंय माझं, बघू आता काय होतं. कारण एवढे आहे आणि ऑलरेडी अजून एक दोन आहे, तर त्याच्यात नाही भागणार माझं. खरं तर पाहायला गेलं तर असे खूप माझ्याकडे पडलेले आहे, पण म्हटलं आता नाही, म्हटलं आता जरा व्यवस्थित हे पण कधी घालेल आणि हे पण घालेल, कारण हे डझन भरपेक्षा जास्त आहे, सगळ्या कलरचे आहे हे. तर हे पण मला आवडतात. म्हणजे काय व्हायचं ना, माझ्या नणंदबाईकडे साईबाबांची एवढीच मोठी मूर्ती होती, मग त्या त्यांना असंच वस्त्र घालायच्या. मग मी त्यांना म्हटले की मग मीही माझ्या मूर्तीला घालेल, मग तेव्हाच मी ही अशीच घालते आहे. पण मला हे जास्त छान वाटतं, म्हणजे व्यवस्थित बसतं ते, म्हणून मग मी आता हेच घेणार आहे. आणि त्याच्याबरोबर हे त्यांनी पाठवले आहे, हे काय मी माझ्या पैशाने घेतले नाही आहे, पण हे त्यांनी पाठवले. मला सगळ्यात जास्त आवडलं बघा हे कमळाचं, म्हणजे याच्यामध्ये तुपाचा दिवा लावायचा, म्हणजे आपण तुपाचे निरंजन ठेवायचे, किती सुंदर दिसेल बघा. तर हे त्यांनी पाठवलं. आणि अर्थात अक्षय तृतीयेला गुरुवारी किंवा तुम्ही जर वैभवलक्ष्मीचे व्रत करत असाल तर तिथे असं छान वाटतं असं ठेवायला. आता हे करून काही तुम्हाला लाख रुपये मिळणार मी असं अजिबात म्हणत नाहीये, पण आपल्या डोळ्याला बघायला खूप छान वाटतं, दृष्टीत खूप छान पडतं आणि थोडं सकारात्मकता वाटते. जेव्हा देवपूजा करून घरात जेव्हा धूप दीप ओवाळतो आपण, घंटानाद करतो, तेव्हा कसं छान वाटतं, त्याच पद्धतीने आहे. आणि अजूनही एक खूप सुंदर असं त्यांनी पाठवलं बघा, देवासमोर, तुम्हाला दिसतंय का, तर देवासमोर ठेवण्यासाठी हे एक आहे. आणि अशी जोड आहे, जोडी त्यांनी पाठवली आहे, तर हे पण मला खूप जास्त आवडलं. तर ह्या दोन वस्तू त्यांनी पाठवल्या.
तर नक्कीच आता जो आपलं स्वामी पुण्यतिथीला अक्षय तृतीयेला याचा वापर होईलच. अजून हे सुद्धा पाठवलं आहे कमळामध्ये. आपण दिवाळीसाठी बघा ह्या गोष्टींचा वापर करतो, तर हे सुद्धा त्यांनी पाठवलंय. हे पण आवडलं मला, सगळे छान आहे. आणि हे त्यांनी त्यांच्याकडनं मला पाठवलं आहे. आणि हे सगळ्यात जास्त आवडलं, ते मी आता खोलणार नाही, तुम्हाला वरतूनच दाखवते. तर हे सुद्धा आहे बघा. तर हे ताईंनी मला पाठवलं, म्हणे ताई जर तुम्हाला म्हणजे आपल्यासारख्या म्हणजे माझ्यासारख्या लोकांना जर हे असं हवं असेल तर नक्कीच तुम्ही ताईंकडनं घेऊ शकता. आधीच सांगते मी तुम्हाला, हा कुठलाही प्रमोशन व्हिडिओ नाहीये. आणि अजून हे सुद्धा खूप छान आहे. कसं होतं ना, प्रत्येक वेळेस तेच तेच नाही, मग कधी मार्गशीर्षचा गुरुवार असतो, स्वामींचे गुरुवार असतात, वैभवलक्ष्मी व्रत असतात, दुर्गाष्टमी असते, तर ह्या दिवशी असं बघा किती सुंदर हे चमकतं पण किती. तर असे दोन जोड त्यांनी पाठवले. तर या पद्धतीने अजूनही मला त्यांच्याकडनं बरेच वस्त्र घ्यायचे आहे, तर नक्कीच मी अजून घेतल्यावर तुमच्यासोबत शेअर करेल. पण हे ज्या काही तीन वस्त्र त्यांनी पाठवले मला ते खूप जास्त आवडले. तर तुम्हालाही तर जर त्या ताईंकडनं वस्त्र घ्यायचे असेल, अगदी स्वस्तात आहे मैत्रिणींनो. आता अर्थात त्या ताई जर शिवून तुम्हाला देणार असेल तर त्या बिचारा वीस तीस रुपये तरी घेतील, तर तेवढं आपणही समजतो की आलेल्या भावात म्हणजे त्यांनी स्टिच केले त्याचे कटिंग किंवा ते शिवणकाम याचे तरी त्या बिचारा वीस तीस रुपये घेतील. तर ह्या पद्धतीने आहे, मग तेवढं तर आपण त्यांना देऊ शकतो, कारण आपल्या महाराजांना आपण एखादं वस्त्र परिधान करतो तर त्याचं कष्टाचं फळही त्याला दिलं पाहिजे. नाहीतर मग एवढं डेकोरेशन, एवढे भारी भारी मुकुट त्यांना घालतो आणि मग अजून कमी करा अजून कमी करा, तर काही अर्थ नाही आहे. प्रत्येकाला आपापल्या कष्टाचा मोबदला मिळा मिळाला पाहिजे आणि त्या बिचारा फक्त वीस तीस रुपये घेतात, तेवढं तर आपण समजू शकतो. तर अशा काही वस्तू मला आलेल्या आहे आणि महाराजांचे अतिशय सुंदर असे वस्त्रसुद्धा भेटलेले आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही घेऊ घेऊ शकता. आणि आज आहे रामनवमी, झाली असेल व्हिडिओ जोपर्यंत तुमच्याकडे येईल. तर संध्याकाळी गावात जाणार आहे नाशिकला, आप आम्ही नाशिकचे आहोत. मग राम मंदिरात जर गर्दी नसेल तर नक्कीच एखादा शॉर्ट्स तरी तुमच्यासोबत शेअर करेल, नाहीतर जवळपासच्या केंद्रात जाईल. कारण अर्थात स्वामींमध्ये सगळे रूप आहे. महाराजच म्हणायचे मीच राम होतो, सीतेसोबत विवाह मीच केला आहे, प्रत्येक रूपामध्ये आपले महाराज आहेत. तर नक्कीच गावात जर जाणं झालं तर तुमच्यासोबत शेअर करेल, नाहीतर केंद्रात तरी मी नक्की जाईल. तर चला, झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.